पंधरावं शतक दख्खनच्या इतिहासातील एक खूप महत्त्वाचं निर्णायक पर्व, कारण याच काळात बहमनी सल्तनतमध्ये असे काही बदल झाले ज्यांनी फक्त त्या सल्तनतचंच नाही तर भविष्यातल्या मराठा सत्तेच्या उदयाचा पाया रचला. तर आज आपण नेमकं हेच स्थित्यंतर, हाच बदल समजून घेणार आहोत.
आपण पाहिलं की यादवांच्या नंतर दख्खनमध्ये बहमनी सत्तेचा उदय झाला, पण पंधराव्या शतकात या सत्तेसमोर अनेक आव्हानं उभी राहिली. तर या काळात नेमकं काय काय घडलं आपण बघूया. बहमनी सल्तनतचा सुवर्णकाळ कसा होता, मग तिथल्या सरदारांमध्ये दख्खनी आणि आफाकी असा संघर्ष कसा पेटला, केंद्राचा प्रभाव हळूहळू कसा कमी होत गेला आणि त्यातून स्थानिक सत्ता केंद्र कशी उदयाला आली, आणि यात किल्ले आणि वंश परंपरागत सेवेची भूमिका काय होती तेही समजून घेऊ. शेवटी या पंधराव्या शतकातून नेमका काय वारसा पुढे आला याचा आपण आढावा घेऊ.
तर सुरुवात करूया बहमनी सल्तनतच्या सुवर्णकाळापासून, म्हणजे साधारणपणे चौदाशे ते चौदाशे तीसचा काळ. हा एक स्थिर काळ होता, पण गंमत म्हणजे याच काळात भविष्यातल्या बदलाची बीजं पेरली जात होती. आता पाहूया हे नेमकं कसं घडलं. या काळातलं बहमनी प्रशासन कसं होतं? तर एकतर त्यांची प्रांतिक महसूल प्रणाली खूप मजबूत होती. घोडदळ आणि लष्करी छावण्या सुसज्ज होत्या. सीमावर्ती किल्ल्यांची त्यांनी नव्याने रचना केली होती. पण यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लष्करी मदतीसाठी सल्तनत आता स्थानिक जमीनदारांवर जास्त अवलंबून राहू लागली होती आणि याचाच परिणाम म्हणून अनेक मराठी घराण्यांना पहिल्यांदाच राज्याच्या लष्करी संरचनेत स्थान मिळू लागलं.
बरं, बाहेरून जरी सगळं स्थिर दिसत असलं तरी आतून एक संघर्ष धुमसत होता. याच संघर्षामुळे सल्तनत हळूहळू पोखरली जात होती. हा संघर्ष होता तिथल्या सरदारशाहीतला, दोन गटांमध्ये विभागलेल्या सरदारांमधला. एक गट होता दख्खनी आणि दुसरा आफाकी. आता हे दख्खनी आणि आफाकी म्हणजे नक्की कोण? तर बघा, दख्खनी म्हणजे जे अनेक पिढ्यांपासून दख्खनमध्ये स्थायिक झाले होते. त्यांची मुळं इथल्या मराठी, कन्नड, तेलुगू प्रदेशात खोलवर रुजलेली होती. ह्या उलट आफाकी म्हणजे बाहेरून आलेले, म्हणजे इराण, इराक, मध्य आशियातून आलेले नवीन सरदार. त्यांना दरबारी राजकारणात आणि मोठ्या पदांवर जास्त महत्त्व दिलं जायचं. त्यामुळे साहजिकच या दोन गटांमध्ये सत्तेसाठी संघर्ष सुरू झाला. या गटबाजीचे परिणाम खूप गंभीर झाले. जमिनीच्या अनुदानावरून म्हणजे जहागिरींवरून वाद सुरू झाले. प्रशासनात एकमेकांबद्दल प्रचंड अविश्वास निर्माण झाला. इतकंच नाही तर राजकीय हत्याही होऊ लागल्या. पण याच अस्थिरतेत स्थानिक मराठी घराण्यांसाठी एक संधी निर्माण झाली. जेव्हा जेव्हा दख्खनी गटाचा प्रभाव वाढायचा तेव्हा ही घराणी त्यांच्या जवळ जाऊन आपला प्रभाव वाढवायची.
आता याच काळात सल्तनतने एक मोठा निर्णय घेतला ज्याचे परिणाम खूप दूरगामी ठरले. त्यांनी आपली राजधानी गुलबर्ग्याहून हलवून बिदरला नेली. यामागे हेतू होता पूर्वेकडील राज्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा. पण याचा एक अनपेक्षित परिणाम झाला. सल्तनतचं राजकीय केंद्र पूर्वेकडे सरकलं आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रावरची केंद्राची पकड नकळतपणे सैल झाली.
हा बदल एका दिवसात नाही झाला, त्याची एक प्रक्रिया होती. बघा, साधारणपणे चौदाशे पंचवीस ते पस्तीसच्या दरम्यान राजधानी बिदरला गेली आणि राजकीय लक्ष पूर्वेकडे गेलं. त्यानंतर पुढच्या दहा पंधरा वर्षांतच म्हणजे चौदाशे चाळीसच्या दशकात पश्चिमेकडचे गव्हर्नर केंद्राच्या आदेशांकडे दुर्लक्ष करू लागले आणि मग शतकाच्या शेवटी शेवटी ही जी राजकीय पोकळी निर्माण झाली होती ती स्थानिक प्रमुखांनी भरून काढली. त्यांनी किल्ले आणि महसुलावर आपलं नियंत्रण मजबूत केलं.
एक गोष्ट इथे आपण लक्षात ठेवली पाहिजे. हा जो ऱ्हास होता तो काही अचानक झालेला नव्हता. ही एक हळूहळू चालणारी प्रक्रिया होती. सत्तेची एक प्रकारची झीज होती. ही झीज कदाचित सामान्य माणसाला दिसत नसेल, पण लष्करी आणि प्रशासकीय घराण्यांना ती स्पष्टपणे जाणवत होती आणि ते यातून निर्माण होणाऱ्या संधीसाठी तयार होते.
तर केंद्राची सत्ता कमकुवत होत असताना जी संधी निर्माण झाली, तिचा फायदा स्थानिक मराठा घराण्यांनी कसा घेतला हे आता आपण पाहूया. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी बंडखोरी केली नाही, त्यांनी सल्तनतच्याच चौकटीत राहून आपापली स्थानिक सत्ता केंद्र मजबूत केली.
या काळात अनेक घराणी पुढे आली. उदाहरणार्थ जावळीचे मोरे, फलटणचे निंबाळकर, मंगळवेढ्याचे घाटगे, सिंदखेडचे जाधव. कोकणात सावंत होते. त्याचबरोबर घोरपडे, शिर्के, धमाले यांसारखी घराणीसुद्धा होती. या सर्वांनी आपापल्या प्रदेशात प्रभाव वाढवायला सुरुवात केली होती.
इतिहासकार रिचर्ड ईटन या बदलाचं वर्णन खूप अचूकपणे करतात. ते म्हणतात की सल्तनतच्या चौकटीत राहून स्वायत्त स्थानिक घटक म्हणून मराठा घराण्यांचा हा पहिला दृश्यमान उदय होता. म्हणजे त्यांनी व्यवस्था मोडली नाही, तर व्यवस्थेत राहूनच स्वतःची स्वायत्तता निर्माण केली.
मग ही स्थानिक सत्ता नक्की कशाच्या आधारावर उभी राहिली? त्याचे दोन मुख्य आधारस्तंभ होते. एक म्हणजे किल्ले आणि दुसरं म्हणजे वंशपरंपरागत लष्करी सेवा. या काळात किल्ल्यांची भूमिका खूप बदलली. सुरुवातीला किल्ले म्हणजे फक्त लष्करी तळ असायचे, पण हळूहळू ते प्रशासकीय केंद्र बनले. तिथूनच महसूल गोळा करणं, न्यायनिवाडा करणं ही कामं होऊ लागली. पुढे जाऊन ते धान्य आणि संपत्ती साठवण्याचं एक आर्थिक केंद्र बनले. आणि शेवटी किल्ला म्हणजे त्या भागाच्या सत्तेचं, स्वायत्ततेचं प्रतीक बनला.
आणि इथेच वतन ही संकल्पना खूप महत्त्वाची ठरते. वतन म्हणजे काय? तर लष्करी किंवा प्रशासकीय सेवेच्या बदल्यात थेट पगार न देता जमिनीचा किंवा तिच्या महसुलातला काही हिस्सा वंशपरंपरागत हक्क म्हणून दिला जायचा. यामुळे काय झालं तर लष्करी सेवा आणि त्यातून मिळणारे अधिकार हे पिढ्यानपिढ्या एकाच घराण्यात राहिले.
तर मग ह्या सगळ्या बदलांमधून पंधराव्या शतकाने मागे काय वारसा ठेवला? या काळाला मराठा सत्तेचा उबवणीचा काळ असं का म्हटलं जातं, ते आता आपण पाहूया.
इतिहासकार ए आर कुलकर्णी यांनी या काळाचं वर्णन मराठा सत्तेच्या उबवणीचा काळ असं केलं आहे. हे अगदी समर्पक आहे, कारण या शतकात मराठा साम्राज्याची स्थापना झाली नाही, पण त्याच्या उदयासाठी लागणारी सगळी पूर्वतयारी मात्र नक्कीच झाली.
म्हणजे पंधराशे सालापर्यंत पाया रचला गेला होता. किल्ले हे आता जवळजवळ वंशपरंपरागत मालमत्ता बनले होते. मराठा सरदार आपापल्या भागातील महसूल सांभाळत होते. वेगवेगळ्या घराण्यांमध्ये सोयरिकी होऊन एक प्रादेशिक जाळं तयार झालं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमीन आणि लष्करी सेवेशी जोडलेली एक नवी योद्धा संस्कृती या काळात पक्की झाली होती. आणि म्हणूनच पंधराव्या शतकाच्या शेवटी एक प्रश्न उभा राहतो. कागदावर बहमनी सल्तनत अजूनही होती, पण महाराष्ट्रातल्या सत्तेचं खरं स्वरूप काय होतं? ती खरोखरच एका केंद्राच्या हातात होती की स्थानिक सत्ता केंद्रांमध्ये विभागली गेली होती? या प्रश्नाचं उत्तरच आपल्याला भविष्यातल्या मराठा सत्तेच्या उदयाकडे घेऊन जातं.